जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 28 फेब्रुवारी इसवी सन 1644 शहाजीराजे व आदिलशाहीमध्ये तडे. रणदुल्ला खानच्या मृत्यूनंतर शहाजी व आदिलशहातील अंतर वाढत गेले. 12 मार्च 1643 ते 28 फेब्रुवारी 1644च्या मध्ये कधीतरी रणदुल्ला खानचा मृत्यू झाला. यानंतर आदिलशाही दरबारात मुस्तफा खानचा दबदबा वाढला. मुस्तफा खानबरोबर शहाजी राजेंचे फारसे संबंध चांगले नसावेत. शहाजी राजांना यामुळे चिंता वाटू लागली. 28 फेब्रुवारी इसवी सन 1672 साल्हेर मुल्हेर जिंकले. दिलेर खानाला कडवा शह प्रतापराव गुजर काकांनी दिला. उघड्या मैदानावरील मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात मोठी लढाई. साल्हेर पुन्हा स्वराज्यात दाखल. 20,000 मुघलांना कंठस्नान घालून दिलेर खानास मराठ्यांचे सणसणीत उत्तर. या युद्धात मराठ्यांकडून मोरोपंत पिंगळे काका, प्रतापराव गुजर काका, मकाजी आनंदराव काका, व्यंकोजी दत्तो काका, कृपाजी काका भोसले, सिंधोजी काका निंबाळकर, खंडोजी काका जगताप, गोदाजी काका जगताप, संताजी काका जगताप, नानाजी मोरे काका, विसाजी काका बल्लाळ, सूर्यराव काकडे काका सहभागी झाले होते. सूर्यराव काकांना ह्या युद्धात वीरमरण आले होते. आपल्या सैन्याची होणारी दानादान पाहून दिलेर खान चांदवडला पळून गेला. 28 फेब्रुवारी इसवी सन 1714 लोहगडाच्या जवळ पेशवे व आंग्रे यांच्यात लेखी तह झाला. तो तहनामा असा: थोरातांशी अप्रक्रिया करू नये. भाकर दिली आहे ती त्यांनी घ्यावी. कोकणची मसलत दसऱ्यापासून मार्गशीर्षापावेतो तुम्ही राहून प्रतिवर्षी करावी. हबशी फिरंगी मारून गर्देस मिळवावे. राजमाची श्रीवर्धन, मनरंजन, मृगगड, कोथळा आम्हाकडे शाहू महाराजांकडे द्यावे. लोहगड, तुंग, कोरीगड सामानासहित तुम्हाकडे आग्र्याकडे द्यावे. तुम्हाकडील चाकर आम्ही न ठेवावा व आम्हाकडील तुम्ही न ठेवावा. खाजगत गाव तुम्हाकडे आहेत ते चालवावे. एक पनवेली पनवेल, शिरढोण, सोमाटणे, एक तळेघरचे किल्ले यास तुम्ही राजकारण करून घेतले तर आमचे स्वाधीन करावे. कुलाब्यास जातास बहिरोपंत पिंगळे व चिटणीसांना कैदेतून मुक्त करावे.
सातारियाहून महाराजांकडून कान्होजींना पूर्वीप्रमाणे सरखेल किताब बहाल करावा. या उपर कान्होजींनी कोल्हापुरांचा पक्ष सोडावा. शाहू छत्रपतींनी 16 सबगड डोंगरी किल्ले व 10 अवघड जलदुर्ग असे एकूण 26 किल्ले आग्र्यांना बहाल करावेत व त्याभोवतालचा एकूण 24 लक्ष हुणांचा मुलूख कान्होजींना सरजामांकरता मिळावा. या डोंगरी किल्ल्यांमध्ये कोथळीगड, भैरवगड, ढाकभैरी, रायगड, व्यंकटगड, भिरागड, माणिकगड, रसाळगड, सागरगड, पालगड, खारेपाटण, राजपूर, कामते, अंबरगड, साठवली, श्रीवर्धन व मनरंजन असे 16 गिरिदुर्ग होते. तर जलदुर्गामध्ये खांदेरी, कुलाबा, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, अवचितगड, देवगड, फत्तेगड, जयगड, यशवंतगड आणि कनकदुर्ग यांचा समावेश होता. कान्होजींकडे हा सारा प्रदेश आल्यावर त्यांची ताकद कैक पटींनी वाढली. याच वेळेस महाराजांनी आग्र्याला दिलेल्या काही मुलखांपैकी सुवर्णदुर्ग, श्रीवर्धन व मनरंजन राजमाची हे किल्ले जंजिराच्या सिद्धी याकूत खानाच्या ताब्यात होते. पेशवे व आंग्रे यांच्या संयुक्त फौजांनी हे किल्ले अगदी थोड्या अवधीतच जिंकले. त्यामुळे सिद्धी याकूत खान पुरता घाबरला. आतापर्यंत हा कान्होजी एकटाच होता, पण आता साताऱ्याचा पेशवाही त्यांच्याबरोबर आहे. आता आपल्याला काहीही करून त्यांना रोखायलाच हवे, या विचाराने याकूतला ग्रासले. शेवटी दिनांक 30 जानेवारी 1715 रोजी सिद्दीने कान्होजी आंग्र्यांशी म्हणजे सातारा दरबाराशी तह केला. कान्होजी आंग्रे व पेशवे बाळाजी विश्वनाथ एकत्र झाले. बाळाजी पंतांनी आपल्या हुशारीने कान्होजींना पुन्हा शाहू महाराजांकडे वळते केले. हे पाहून इंग्रज, पोर्तुगीज, मोगल, सिद्दी व या सर्व परकीय सत्तांची पाचावर धारण बसली. हे महत्वाचे काम केल्याने शाहूंचा बाळाजी पंतांवरचा विश्वास कैक पटीने वाढला व परिणामी दरबारातही बाळाजी विश्वनाथांचे वजन इतर मानकऱ्यांच्या तुलनेत वाढले. 28 फेब्रुवारी इसवी सन 1719. दिनांक 23 फेब्रुवारी सय्यद बंधू व बादशहात वाटाघाटी झाल्या. त्या नेमक्या कोणत्या त्या माहीत नाही, परंतु यानुसार मदन सिंहाला मोगलांनी मुक्त केले. दिनांक 28 फेब्रुवारीला हुसेन अलीची फौज दिल्लीत घुसली. यात महम्मद अमीन खान व मराठ्यांची झटपट झाली. दुर्दैवाने या लढाईत बाळाजी महादेव फडणीस भानू आणि संताजी भोसले मारले गेले. फरुखसियरने पुन्हा आपला शब्द फिरवला. त्याने शाहू महाराजांच्या मातोश्री व इतर परिवाराची सुटका करण्यास नकार दिला. आता मात्र सय्यद बंधू भडकले. त्यांनी लाल किल्ल्यातच सैन्य घुसवले व फर्रुखसियरलाच बेड्या ठोकल्या. सय्यद बंधूंनी फर्रुखसियरचा चुलत भाऊ रफी उदोरजत याला ताबडतोब दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित केले. 28 फेब्रुवारी इसवी सन 1740.
वाडीकर सावंत आणि पोर्तुगीज यांच्यात झालेल्या कराराची नोंद. तदनंतर सावंतांनी बार्देश महाल आणि पन्हाळे बेट पोर्तुगीजांना परत केले, तर पोर्तुगीजांनी खोर्जुवे बेट आणि पिर्ण हे गाव सावंतांच्या ताब्यात दिले. वरील तह छत्रपती शाहू महाराजांचे एक मंत्री नारोराम यांच्या विद्यमाने पार पडला. 28 फेब्रुवारी इसवी सन 1757. अब्दाली गोकुळ मथुरेच्या दिशेने पुढे गेला. काही दिवसांपूर्वीच राघोबादादांनी येथील यात्रांसाठी करमाफी मिळवली होती. 28 फेब्रुवारी ते 6 मार्च या दरम्यान गोकुळात होळीचा उत्सव सुरू असतानाच पठाणांची स्वारी आली आणि होळीच्या रंगात रक्ताचे पाट वाहू लागले. यमुनेचे पात्र लालीलाल करून सोडले. रस्त्यातून प्रेतांचे ढीग इतके पडले की चालवयास वाट मिळेना. भरतपूर, दीग, कुंभेरी हे वास्तविक लुटण्याचा अब्दालीचा इरादा होता, परंतु सूरजमलने वकिली आणि युद्धाचीही तयारी दाखवून त्यास आपल्या प्रांतापासून दूर ठेवले. मथुराही प्रदेश जाटांचाच, परंतु मोकळ्यावर असल्याने आणि अपुरी शिबंदी असल्याने तो पठाणांच्या तडाख्यात सापडला. आपल्या क्रूरतेचे प्रतीकच जणू म्हणून अब्दालीने खुलेआम आदेश दिला. 28 फेब्रुवारी इसवी सन 1778. कोल्हापूरकरांचा सातारकरांसोबत तह. 28 फेब्रुवारी रोजी पुन्हा एकदा सटवाजी भोसले यांनी 500 घोडेस्वार घेऊन थेट महादजींच्या चौकीवर हल्ला चढवला. त्या ठिकाणी उदाजी पवारांचा नातू मल्हारराव पवार होता. सटवाजींच्या पट्ट्याच्या गावात मल्हाररावाच्या नाकाचा शेंडा उडाला. महादजीची 7 माणसे जागीच ठार झाली. वेळ पाहून सटवाजी फौज घेऊन शहरात परतले. शेवटी 5 मार्च रोजी महांकाळी तोफ कराड येथे येऊन पोचल्याचे वर्तमान महादजीस समजले. गेले 3 महिने कोल्हापुरास वेढा पडला होता. अतोनात जीवित व वित्तहानी झाली होती. इकडून हैदर अलीचीही फौज अजून आली नव्हती. त्यात महाकाळी तोफ कोल्हापुरात पोहोचल्यास तटबंदी टिकाव धरू शकणार नाही हे ओळखून सेनापती येसाजी शिंद्यांनी महादजीच्या अटीवर तह करण्याचे कबूल केले. 28 फेब्रुवारी इसवी सन 1811. इसवी सन 1804 मध्ये एल्फिन्स्टनची नागपूरकर भोसल्यांचा वकील म्हणून नागपुरास बदली करण्यात आली. 1808 पर्यंत तो नागपुरातच होता. त्यानंतर इसवी सन 1808 ते 10 या काळात काबूल कंदहार प्रांतात इंग्रजांचा राजदूत म्हणून त्याची नेमणूक करण्यात आली. या काळात त्याच्याकडून फारशी काही कामगिरी न होऊ शकल्याने अखेरीस इसवी सन 1810 मध्ये त्याला परत बोलावण्यात आले अन दिनांक 28 फेब्रुवारी 1811 या दिवशी माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टनने पुण्यात पेशवे दरबाराच्या रेसिडेंट पदाची सूत्रे हातात घेतली. पूर्वी तैनाती फौजेच्या करारानुसार आता एल्फिन्स्टनला पुणे दरबारातल्या कामाबरोबरच मराठी राज्यातल्या परिस्थितीवरही नियंत्रण ठेवण्याचे बंधन होते. मराठी राज्य म्हणजे आता एकसंध राज्य नव्हतेच. मराठा संघराज्यामुळे मुळे चालक छत्रपती पेशवे आणि त्यांचे सरदार यांच्यात बेबनाव झाला होता. दोन्ही पक्षांमध्ये प्रचंड दरी निर्माण झाली होती. शिंदे, होळकर, गायकवाड, भोसले, पटवर्धन, देसाई, पवार असे अनेक सरदार छत्रपतींपासून आणि पेशव्यांपासून फारकत घेऊन आपली स्वतंत्र राज्य निर्माण करायच्या विचारात होते. परिस्थिती दिवसेंदिवस चिघळत चालल्याने एल्फिन्स्टनने उभय पक्षांच्या दरम्यान समझोत्यासाठी एक मसुदा तयार केला होता.